नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. काय चाललंय आता? तर दुपार झाली आहे, दोन वाजलेत बघा. तर अजून माझा नाश्ता नाही आहे आणि घरी आहे मी आज. आणि गावाला जायचं होतं तर गावाला काय माझं जाणं झालं नाही. बहिणीची तब्येत <clears throat> बरी नसल्यामुळं आम्ही गेलो नाही. तर जाऊ नंतर. तर त्याच्या जायचं होतं त्याच्यामुळे मी सुट्टी घेतली होती. तर अजून माझा नाश्ता वगैरे काही नाही झाला बघा. अजून आताशी चहा बनवते, पोहे बनवलेत आणि आता नाश्ता करायचा आहे मला. आता दुपारचा जेवणाचा टाईम झाला आहे आणि मी नाश्ता करते आता. जेवण पण बनवले, डाळ भात बनवली, चपाती आणि शेंगदाण्याची चटणी. तर मी आता पोहे बनवले आहेत आणि चहा. चहा आहे आपला काळा, आता दूध नाही आहे तर काय हरकत नाही. तर आत्ता माझी आंघोळ झाली, केस वगैरे धुतले, सुट्टी आहे तर. आणि रोज म्हणजे खूप गडबड असते सकाळी सकाळी, त्याच्यामुळं मग मी सकाळी काय केस वगैरे डोकं वगैरे काही धुत नसते थंडीचं, त्याच्यामुळं मी आत्ताच आवरले, आंघोळ वगैरे झाली, भांडे घासलेत, अजून घर पुसायचं राहिलं पण पहिलं आता दोन वाजलेत. आणि आज मी भरपूर झोप घेतली. आज मी बारा वाजेपर्यंत झोपले मस्तपैकी, उठलेच नाही. तर करते आता नाश्ता. चहा उकळलाय, चहा घेते आता आणि मग बाकीचे राहिलेले कामं आपण करू नंतर. तर भूक लागली आता, पहिला नाश्ता करून घेते मी. हे बघा, पोहे, चहा आणि एक चपाती घेतली मस्तपैकी नाश्ता करायला. तूप लावून घेतली. आज बघा एवढा उशीर मला नाश्ता करायला, दोन वाजले. आज जेवणाचा टाईम आहे, आता जेवण करायचं, पण आता मी नाश्ता करते. काय राहिलं अजून बघते. मोबाईल राहिला. चला, अजून भरपूर काम आहे मला बरं का, पण झोप घेतली पहिली, म्हणतं जाऊ द्या, रोजचंच काम आहे, काम काही संपत नसतंय रोजच. होय, जाऊ द्या, आज मस्तपैकी आराम केला मस्त. आता निवांत बसून नाश्ता करते, मग बाकीचं काम बघू आपण राहिलेलं आता नंतर. तर या तुम्ही पण नाश्ता करायला. मस्त गरम गरम पोहे, चहा. आता काय नाश्त्याचा टाईम नाही बरं का, दोन वाजले आता, जाऊ द्या.
गरम काळा चहा आज. आज पहिली बार एवढा दिव एवढ्या वेळ झोपले, बारा वाजेपर्यंत. चारला उठावं लागतं, चारला रोज. उद्यापासून झालं ड्युटी चालू, चारला उठायचं, घरातलं आवरून कामावर हजर. लय धावपळ जीवाची बाबा. चला नंतर बोलते, नाश्ता करून घेते पहिला.